नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना पापडाचीच भजी दाखवणार आहे. हे बघा, हे पापड आहेत, हे आमचे घरचे पापड आहेत, त्याची मी भजी दाखवणार आहे. आणि हे बघा, असे मी तुकडे पण करून घेतलेले आहेत. हे बघा, म्हणजे एका पापडाचे 4 तुकडे केलेत मी. बघा असे तुम्हाला जसे पाहिजे ना तसे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला दोनच पाहिजे तर दोन पण करू शकता. मी याचे 4 बनवलेले आहेत. आणि बाहेर पण पाऊस भरपूर लागतो आमच्याकडे. मग आता म्हटलं भजी बनवूया पापडाची, आणि छान लागते भजी, तुम्ही बनवून बघा. आम्ही बनवतो अशी भजी, कधी भाजी नसली ना तर मग अशी भजी बनवतो. चला मग त्याच्यासाठी साहित्य दाखवते. साहित्य काही जास्त नाही आहे. हे बघा, एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा मालवणी मसाला घेतला आहे, मीठ घेतलं आहे, ओवा आणि खायचा सोडा घेतलेला आहे थोडासा मी टाकणार आहे. हे बघा, एक वाटी मी बेसन टाकते, मालवणी मसाला आणि मीठ टाकते, मीठ टाकते थोडंसं आणि मालवणी मसाला टाकते. हे बघा, ओवा टाकते मी. ओवा टाकायचा का आता तळण्याच्या पदार्थात ना ओवा टाकायचा. आणि चिमूटभर मी खायचा सोडा टाकते. आणि जर आपल्याकडे ना घाई गडबड असेल आणि डाळ भात असेल तर ही भजी बनवा, मस्त लागते. हे बघा, चिमूटभर मी सोडा टाकलेला आहे. आता पाणी घालते. हे बघा, मी थोडं पाणी टाकते. आपण भजीसारखं पीठ करून घ्यायचं आणि छान लागते भजी. बघा तुम्ही करून बघा अशी. पाऊस पण भरपूर पडतोय बाहेर. आणि माझ्या रेसिपी मी टाकते ना ते तुम्हाला आवडतात का नाही आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, असं मस्त एकजीव करून घेते मी. मी भजीसारखं पीठ करून घेतलेलं आहे. आता हे बघा, याच्यात पापडाचे ना असे तुकडे टाकायचे. आणि तुम्ही बोला आता पापड शिजेल की नाही, आत का पापडात भाजेल की नाही, भाजतो, छान लागतो पण भाजतो. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते किती छान फुगले आहेत बघा. आणि पापड पण आज भाजतो मस्तपैकी, कुरकुरीत होतात भजी. तुम्ही करून बघा अशी. आणि तेलकट वगैरे काही होत नाही भजी. हे बघा किती मस्त दिसतात भजी बघा. कुरकुरीत होईपर्यंत आता तळून घ्यायचे तुम्ही. मी पण हे बघा आता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते आणि छान लागतात आपल्याला. आज आमच्याकडे वरण भात आहे ना, मग आता भजी आहे. हे बघा किती छान लागते. बघा किती कलर छान आलेला आहे बघा, मस्तपैकी कलर आलेला आहे. आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
तुमच्याकडे जर लिज्जत पापड असतील ना त्याच्याही करू शकता. हे आता माझ्याकडे लिज्जत पापड नाही ना, म्हणून माझ्याकडे घरी पापड होते ना घरची, मग त्याचे मी बनवलेले आहे. हे बघा झालेलं तर काढून घेते मी. हे बघा आता काढून घेते. बघा तेलकट वगैरे तेलकट आहेत का बघा, दिसतंय का बघा तेलकट, एकही तेलकट दिसत नाही. हे बघा किती छान फुगलेले आहेत बघा टम्म. आता अशा पद्धतीने सगळे करून घेते. हे बघा पापडाची भजी कशी तयार झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते, तुम्ही बोलाल शिजले की नाही. हे बघा पापड आज शिजलेले बघा, हा बघा आज शिजलेले आहे कसं पापड मस्त कुरकुरीत आहे बघा. आज शिजलेला पापड आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही करा, मस्त लागते. आम्ही एक खाऊन पण बघितली, छान लागली. आणि आम्ही ह्याच्या आधी पण केलेले आहे 2-3 वेळा. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही बनवा. हे बघा पापडापासून भजी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.